श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान व आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज ह्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर उद्या आहे 21 सप्टेंबर, वार आहे रविवार. या दिवशी आलेले आहे सर्वपित्री अमावस्या, पितृपक्षाचा शेवटचा दिवस. सर्वपित्री अमावस्याला मोक्षदायिनी अमावस्या असे देखील म्हटले जाते. तर या दिवशी आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद व मोक्ष प्राप्त करण्यासाठी पूर्वज आपल्या नातेवाईकांकडे व आपल्याकडे येत असतात व ते या दिवशी अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर या दिवशी आपले पूर्वज म्हणजे येत असतात आपल्याकडे. तर उद्या आहे सर्व पितृ अमावस्या. तर या दिवशी सकाळीच आपल्या एका ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे आणि ते म्हणजे आपले पितृ तृप्त होतात. 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होतो. घरात आपले दोष निघून जातात व गरिबी संपते, शत्रूचा नाश होतो. तर हा दिवा कुठे लावायचा आणि कधी लावायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आज मी तुम्हाला सांगते, सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. कारण तर सकाळी 9:30 म्हणजे 9:30च्या आत करायचं आहे आणि संध्याकाळी 6च्या नंतर 9:30च्या आत हा उपाय करायचा आहे. तर हा <clears throat> 6 नंतर करायचा आहे संध्याकाळी. तर आपल्या दिव्याला आपण ज्ञानाचे प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्यानंतर सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच घरातील दारिद्र्य नष्ट होते. म्हणजे आपलं जे असतात घरामध्ये सतत पैशाची आर्थिक अडचण येत असते किंवा घरामध्ये वादविवाद असे होत असतात. तर आपण 1 रुपया जिथं कमवतो तर तिथे आपले 100 रुपये खर्च होतात. आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही, तुमच्याकडे लक्ष्मी टिकत नाही बुवा असं. तर कष्टाची मेहनत जे आपण करतो त्याला यश मिळत नाही. उद्या आपल्याला मातीच्या म्हणजे कसं करायचं मी ते तुम्हाला सांगते. तर उद्या आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तर तुम्हाला जर जमलं तर कणकेचा दिवा बनवा आणि काय काय ना शक्यतो नाही जमत तर आपल्याला आपण मातीची पंती पण घेऊ शकता, ती पण चालते, काही अडचण येत नाही. तर संपूर्ण आपल्याला दुहेरी वात करायची आहे आणि हळद कुंकू लावून पूर्ण पिवळी करायची आहे वात ती आणि दिव्यामध्ये घालायची आहे. तर जर तुमच्याकडे कलशाचा धागा असेल तर तुम्ही तो धागासुद्धा वापरू शकता. नसेल तर आपली वात बनवायची आणि ती लाल पिवळी करायची आणि त्यामध्ये टाकायचे आहे काळे तीळ आणि चिमूटभर हळद कुंकू टाकायचे आहे. तर असा तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एक डिश घ्यायची आहे आणि त्या डिशमध्ये तांदूळ ठेवायचे आणि तांदळात तो दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला त्यात दिवा कुठे ठेवायचा आहे तर आपल्या स्वयंपाकघरातील ईशान्य कोपरा बघून त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि जर ज्याला शक्य असेल त्याला तर एक चपाती बनवायची आहे सकाळी आणि एक काळ्या कुत्र्याला ती चपाती तुम्ही खाऊ घालू शकता, म्हणजे आपला पितृदोष कायमचा दूर होतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू.